Jansanwad news, सत्य आणि विश्वासाची बातमी.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने उल्हासनगर कॅम्प पाच मधील विठ्ठल मंदिरातून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात दिंडी यात्रा निघाली आहे. टाळ मृदंगाच्या गजरात आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषात वारकरी पोशाखातील महिला, पुरुष तसेच लहान मुलांनी दिंडीत सहभाग घेतला. उल्हासनगर शहरात जेवण डबे वाहतूक करणाऱ्या या बांधवांनी पंढरपूरला प्रत्यक्ष न जाता उल्हासनगरच आमची कर्मभूमी आणि पंढरी या भावनेने वारीचा आनंदोत्सव उल्हासनगरात अनुभवण्यासाठी काही वर्षांपासून ही परंपरा सुरू केली आहे. गायकवाड पाड्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून निघालेली ही दिंडी अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात दाखल झाली. यावेळी शिवमंदिरात गोल रिंगण पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी जेवण डबे वाहतूक मंडळाच्या वतीने या ठिकाणी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं. हा दिंडी सोहळा या ठिकाणी प्राचीन शिवमंदिर यांच्या प्राण प्रांगणामध्ये विसावलेला आहे. या ठिकाणी रिंगण होऊन मग मार्गस्थ होणार आहे. तत्पूर्वी आषाढी एकादशी ही वर्षातून एक मराठी माणसासाठी, वारकरी संप्रदाय संप्रदायासाठी येणारा एक सगळ्यात जगामधला मोठा उत्सव आहे. वारी म्हणजे जो वारीमध्ये जातो एवढा मोठा उत्सव. आता त्या दिवशी मी सुद्धा पंढरपूरला गेलो होतो, परंतु एक एक वारीमध्ये एका एका दिंडीमध्ये दहा दहा लाख या ठिकाणी वारकरी या ठिकाणी सामील झालेले आहेत. कोरोनाच्या नंतर पाहिलं आपण तर माणसाला माणसाची किंमत काय असते ही कळालेली आहे आणि माणूस आता जास्त परमार्थाकडे त्याचा ओघ चाललेला आहे, कारण की त्याच्याशिवाय पर्यायच नाही. ही दिंडी या ठिकाणी जगामध्ये सगळ्यात मोठा हा सोहळा वार आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी पंढरपूरला जात असतो. परंतु त्याची कुठली जाहिरात नाही, त्याचं कुठलं फलकही नाही, कुठली news नाही, कुठली बातमी नाही, कोणाला निमंत्रण नाही. लाखो वारकरी या ठिकाणी त्या दिंडीमध्ये सहभागी होत असतात आणि माऊलीच्या दिंडीच्या माध्यमातून, तुकाराम महाराजांच्या दिंडीच्या माध्यमातून, आपले सोपान काका, मुक्ताई या सर्व दिंडींच्या माध्यमातून, एकनाथ महाराजांच्या दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरला या ठिकाणी जात असतात आणि पंढरपुराच्या या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी घेत असतात. हा सोहळा करत असताना हा वीस दिवसाचा सोहळा आहे. हा आषाढी एकादशीचा पायी दिंडी सोहळा हा वीस दिवसाचा आहे. या वीस दिवसामध्ये सर्वजण आपापले कामधंदा, व्यवसाय, नोकरी, व्यवसाय त्यांचा किती अडीअडचणी असल्या सर्व सोडून या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होतो. कधी कोणाला आजारपण नाही, कोणाला कुठल्या गोष्टीची तकलीफ नाही आणि लाखो लोकांचं या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केली जाते. ती त्या परमेश्वराला आज दहा लाख लोकांची खा खाण्याची, जेवणाची, भोजनाची किंवा नाश्त्याची व्यवस्था करणं हे सोपं नाही आहे. आणि अशा पाच ते सात दिंड्या आहेत, पण त्याची व्यवस्था ज्या पांडुरंगाला ते भेटण्यासाठी चाललेले असतात त्या पांडुरंग त्याची सोय या ठिकाणी तुमच्या आमच्या माध्यमातून करत असतो. म्हणून सांगतो, आल्या जीवनामध्ये एकदा तरी, जसं ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एक तरी ओवी अनुभवावी. म्हणून आल्या जीवनामध्ये, आल्या आपल्या आयुष्यामध्ये एक तरी वेळ, ज्याला वेळ नसेल मिळत त्याने एक तरी वेळ पंढरपूरला जाऊन या. तिथलं ऐश्वर, तिथं त्या वारकरीचं सर्वांचं प्रेम आणि त्या त्यातील एकात्मता कशी असते ही तिथं गेल्यावरतीच कळते. म्हणून आज या ठिकाणी आम्हाला हे सगळे आपले उल्हासनगरचे कामधंदेवाले लोक आहेत, रोजगार रोज कमवून खाणारे लोक आहेत, यांना वीस दिवसाचा सोहळा या ठिकाणी जमत नाही, जाता येत नाही, जाऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी आमचे जेवण डबे वाहतूक मंडळ फक्त रविवारी सुट्टी असते. या मंडळाच्या वतीने, सर्व विभागाच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी एक दिवसाचा हा दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केला केला जातो आणि हा गेले कित्येक वर्ष या ठिकाणी आयोजन करत आलेला आहे. या ठिकाणी गायकवाड पाड्यातून निघत असताना मस्त घो गोळ्या मेळ्यामध्ये चांगले ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोषाने या ठिकाणी खेळत खेळत, नाचत नाचत या ठिकाणी टाळ मृदंगाच्या गजरामध्ये हा दिंडी सोहळा या ठिकाणी शिवमंदिराच्या प्रांगणामध्ये विसावलेला आहे. या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाच प्रदक्षिणा होतील, रिंगण होईल. यानंतर हा सोहळा दुर्गापाड्या मार्गे आपल्या गायकवाडपाडा मंदिरामध्ये विसावेल, एवढं सांगतो. रामकृष्ण हरी.
अंबरनाथ पालेगांव में खुल चुका है एक ऐसा प्रीमियम रेस्टोरेंट जहां आपको मिलता है डिलीशियस फूड साथ एक कॉजी इंटीरियर का आनंद। Welcome to Noon to Moon. Her corner आपको अपने एक अलग वर्ल्ड में ले जा सकता है। फैमिली मीटअप्स, गैदरिंग्स या अपने special dinner, non veg to veg, इनके मेन्यू में आपको हर तरह के डिलीशियस मिलते रहेंगे। के लिए स्पेशल सिंधी डिशेस, यहाँ आपको मिलेगा एक वाइड वैरायटी ऑफ डिशेस, हर एक टेस्ट बड को सेटिस्फाई कर सके।
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.